VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरुनी भाग 61. हॅलो वहिनी, अहो मी मीटिंगमध्ये आहे. मीटिंग थांबवून तुमचा फोन आलेला पाहून बाहेर आलोय. मला जास्त बोलता येणार नाही. अरे बापरे सचिन भाऊजी, अहो मग आता काय करायचं? त्यात काल रात्री चांगलीच गडबड झालीये. ॲक्च्युली केतनला कळू नये म्हणून मी तुमचा नंबर मेधाच्या नावाने सेव्ह केला होता आणि तुम्ही एंगेजमेंटचा केलेला मॅसेज बहुतेक केतननी पाहिला आहे. तेव्हापासून माझ्याशी नीट वागतही नाही आहेत. अरे बापरे, मग अवघड आहे. मी आणि मेधा दोघंही मीटिंगमध्ये बिझी आहोत. वहिनी, आता तुम्हालाच काहीतरी करावं लागेल. माझेही हात या मीटिंगमुळे बांधलेत. भाऊजी, अहो मी सुद्धा नाही जाऊ शकत आहे, कारण एक क्लायंट येणारे भेटायला, त्यांना तर भेटावंच लागेल ॲनी how, कारण शार्दूलही नाहीत. आता काय करू? वहिनी, तुम्ही त्याला कॉल करा ना. अहो ते उचलत नाहीयेत माझा कॉल. अरे यार, बर तरीही ट्राय करत राहा, त्याला मॅसेज करा. तो चिडला असला तरीही मॅसेज वाचेल, ठीक आहे? सॉरी, मी जातो वहिनी, मला जावं लागेल, मेधा बोलावते म्हणत सचिननं फोन कॉल कट केला आणि पर्णीला सध्या तरी गणपती बाप्पाच आठवला. तिने क्षणभर त्याचीच आठवण केली, कारण आज सगळी परिस्थिती कशी पर्णिकाच्या विरोधात असल्यासारखी झालेली आणि अशा वेळी त्याच्याशिवाय तिची कोण मदत करणार होतं? बाप्पा, आता तूच काहीतरी कर आणि वाचव केतनला. डोळे मिटून तिने देवाचा धावा केला आणि केतनला मॅसेज करू लागली. केतन प्लीज माझा फोन उचला, प्लीज. तुमचा गैरसमज झालाय. मी सगळं सांगते काय आणि कसं झालं ते, पण प्लीज उगाच डोक्यात राग घालून काही चुकीचं करू नका. ती चांगली मुलगी नाहीये, ती खूप मोठा प्लॅन करते काहीतरी. प्लीज ना केतन, एकदाच माझं ऐका. माझ्या प्रत्येक वागण्याचं माझ्याकडे स्पष्टीकरण आहे हो, पण तुम्ही बोलाल तर सांगेन ना. मला आज जरा बरं वाटत नाहीये, मी घरी जातोय. केतनचा सचिनला मेसेज आलेला. तो पर्णीपर्यंत पोहोचवायची जबाबदारी आपली आहे हे त्याला माहिती होतं.
केतनचा आलाय तसा मेसेज सचिनने मीटिंगमध्ये असूनही पर्णिकाला फॉरवर्ड केला आणि हा मेसेज पाहून पर्णिका मात्र आता हादरली. त्यात आता समोर क्लायंटही होतं, त्यामुळे तिला त्याच्याशी बोलणं क्रमप्राप्त होतं. तरीही त्यातून केतनला मघाशी केलेला मेसेज त्यांनी पाहिला का तिनं चेक केलं तर केतनने ते मेसेज रीड केल्याचं दिसत होतं. मग ते त्याने खरंच आत जाऊन रीड केले होते का नाही तिला काहीच कळायला मार्ग नव्हता. इकडं केतनने तसा मेसेज जाणीवपूर्वक केलेला. त्याचं खरं तर आज कामातही मन लागतच नव्हतं आणि आता घरी जायचं आहे तर तो स्वतः जाता जाता कियाराला घरी सोडतो असं म्हणालेला. मग तिला घेऊन तिच्या घरी जायला निघालेला आणि आयती संधी कियारा अशी तशीही जाऊन देणारच नव्हती. काहीच वेळात केतन कियाराच्या घरी पोहोचला. घरी जायला निघणार तर कियाराने त्याचा अनपेक्षितपणे हात पकडला. केतन, आता आलाच आहेस तर ये ना आत प्लीज, ती अगदी आग्रहाने आणि मधाळपणे म्हणाली. पर्णी तिच्यापासून नेहमी दूर राहा सांगायची हे तरीही त्याला आठवलंच या क्षणाला. ओके चल म्हणत तरीही तो तिच्यासोबत आत जायला निघाला. कार लॉक करून तो तिच्या घरात आला. घरात येताच तिनं दार बंद करून टाकलं आणि मग मात्र त्याला हे उगाच वेगळं वाटलं. तरीही आपणच जास्त विचार करतोय की काय असा विचार करून त्याने त्याचा हा विचार बाजूला सारला. त्याला बसायला सांगून ती किचनमध्ये गेली. ती नशेचं औषध असलेली बॉटल आठवणीने काढून ठेवली जी मागच्या वेळी वापरायची होती. तिच्या काय मनात आलं तिनं बस ती तिथं काढून ठेवली होती आणि त्याच्यासाठी नॉर्मल पाणी घेऊन बाहेर आली. हे घे पाणी. Thanks म्हणत त्यानेही ते पाणी घेतलं. केतन, कॉफी घेशील थोडी? तिने हाताने इशारा करत विचारलं. ओके, बरं मी आलेच म्हणत ती मोठ्या खुशीने किचनमध्ये गेली. गॅसवर दूध ठेवलं आणि तशीच चेंज करायला निघून गेली. तिला बाहेर यायला वेळ लागत होता आणि केतनने त्याचा मोबाईल काढला. कधीचे पर्णीचे आलेले मेसेज त्याने आत जाऊन नीट पाहिलेच नव्हते, त्याने आता कुठे ओपन केले. केतन प्लीज माझा फोन उचला प्लीज. तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी सगळं सांगते काय आणि कसं झालं ते, पण प्लीज उगाच डोक्यात राग घालून काहीही चुकीचं करू नका. ती चांगली मुलगी नाहीये, ती खूप मोठा प्लॅन करते आहे काहीतरी. प्लीज ना केतन, एकदाच माझं ऐका. माझ्या प्रत्येक वागण्याचं माझ्याकडे स्पष्टीकरण आहे हो, पण तुम्ही बोलाल तर सांगेन ना.
त्याने तिचा सगळा मॅसेज आता कुठे वाचला. अजूनही पर्णी, अजूनही तू तसाच विचार करत आहेस, कमाल आहे यार तुझी. बट आज मी बरोबर आहे हे सिद्ध करणार म्हणत मोबाईल विंडो बंद करत त्याने मोबाईल खिशात सरकवला. तिथेच त्या रूममध्ये असलेलं इंटिरियर तो उठून फिरत न्याहाळत होता. थोडा किचनच्या एंट्रन्सजवळ आलेला आणि किंचित डोकावून पाहताना त्याला दिसलं कियाराच्या हातात कसली तरी असलेली बॉटलमधून कसले तरी दोन थेंब त्याच्या कॉफीत मिसळत होती. तसा तो पटकन बाजूला झाला आणि त्याच्या जागेवर येऊन बसला. क्षणभर त्याचं डोकंच काम करेना झालेलं. हृदय जोराने धडधडू लागलेलं. आपण पाहिलं ते खरं का आपलंच मन आपल्यासमोर काही दृश्य उभी करत आहेत हेच त्याला कळत नव्हतं. आणि काहीच वेळात शॉर्ट स्कर्ट आणि क्रॉप टॉप घातलेली कियारा कॉफीसह त्याच्या समोर येऊन उभी राहिली. ती मघापेक्षा आणखीनच बोल्ड दिसत होती. त्यावरून तिचे उरोज आणि त्याचा शेप अगदीच भरीव आणि उठावदार दिसत होता. त्यालाही तिला असं पाहून अतिशय बेकार फील झालं. त्याने तिच्यावरून कशीबशी नजर चुकवली. ही घे कॉफी म्हणत त्याच्या शेजारी ती भस्कन आणि अगदी चिकटून बसली. तसं तिने मारलेला परफ्यूम भस्कन त्याच्या नाकात शिरला. त्याचं मात्र हृदय भीतीने जोरजोरात धडधडू लागलेलं. हे तिचं वागणं इतकं अति होतं की आज ते त्यालाही जाणवणे इतपत होतं. त्याने तिच्या हातातली कॉफी घेतली आणि तोच कसा बसा स्मित करत तिच्यापासून बाजूला सरला. आता मात्र त्याला तिच्या येण्यानंतर कमालीचा ऑकवर्डनेस फील होऊ लागलेला. आता काही खरं नाही, ती असा तसा प्लॅन करते का? कियारा खरंच इतकी फालतू मुलगी आहे? मीन्स पर्णी सांगत होती ते, I don't believe यार. आणि तो कॉफी प्यायचंही क्षणभर विसरलेला. त्याच्याच विचारात हरवलेला. तसं तिनं त्याला हलवलं. काय रे, कसल्या विचारात हरवलायस केतन? घे ना कॉफी. हो हो घेतोय. आणि काय रे, मघाशी तुझ्या लाडक्या पर्णीचा कॉलही उचलत नव्हतास तू. And now I have the feeling की ॲज पर माय गेस तुला मी सांगितलं ते खरं निघालंय, बरोबर? सचिन तिला माहिती पुरवतोय, राईट? नाही, असंच काही नाहीये. नाहीये? बरं सोड. अरे तू कॉफी घे ना, थंड होईल. ती त्याला कॉफी घेण्याचा आग्रह करत होती, ज्या तिनं ऑलरेडी ते नशा येणारं औषध मिसळलेलं स्वतः केतनने पाहिलेलं आणि आता त्याला ते प्यायचीच भीती वाटत होती. हो घेतो, तू घे ना कॉफी. तो कसा तरी स्मितहास्य करत तिला म्हणाला.
अरे हो, घेते आहे. मलाच काय सांगतोस, मी काय लाजते का माझ्याच घरात, म्हणत त्याला स्मित देतच तिनं तिच्या कॉफीचा पहिला सिप पिला. मग मात्र त्याने त्याचा कॉफीचा कप ओठांजवळ नेला. तो पिऊ का नको या विचारात अडकलेला. कियारा मात्र तो ती कधी पितोय याची वेड्यासारखी वाट पाहत होती. आणि एवढ्यात डोरबेल वाजली. यार आत्ता कोण कडमडलं? ती पर्णी नाही तर सचिन तर आला नसेल ना? कियाराच्या मनात पहिला प्रश्न धडकला. केतनलाही ती पर्णी असेल असंच वाटलेलं आणि असं असेल तर क्षणभर बरंच होईल असं त्याच्या मनात येऊन गेलेलं. मी बघते कोण आहे म्हणत थोडं तोंड वाकडं करत आणि डोळ्यांची नाखुशीने उघडझाप करत ती उठली आणि तिने दार उघडलं. आणि आता मात्र शॉक व्हायची वेळ कियाराची होती, कारण दारात निशिकांत उभा होता. सरप्राईज! त्याला त्या क्षणाला तिथं पाहून कियाराच्या मात्र पायाखालची जमीन सरकली होती. एव्हाना दोघांतलं अंतर कमी करत त्याने तिला मिठीत घेतलेलं आणि बाहेरून कोणा पुरुषाचा आवाज आल्याचा पाहून केतन ती कॉफी न पिताच तिथंच खाली ठेवून उठला. तोपर्यंत ती व्यक्ती कियाराला बिलगली असल्याचं त्याला दिसलं, जे वयाने तिच्यापेक्षा 5-6 वर्षांनी मोठे नक्कीच असतील. किंचित सावळा कलर आणि उंच धिप्पाड देह, एखादा मिलिटरी मॅन शोभावा असा तो व्यक्ती होता. आता तो तिचा बॉयफ्रेंड आहे असं तर वाटत नव्हतं, मग कोणी भाऊ असेल असाच विचार केतन करत होता. पण आपल्या माघारी कोणीतरी हँडसम आणि त्याच्याही पेक्षा कमी वयाचा मुलगा कियारासोबत आत आहे पाहून निशिकांत बाजूला झाले. त्यात कियाराने घातलेले कपडे तेही त्यांना खटकले होते. हा कोण आहे आणि इथं काय करतोय कियारा? ते माझ्या ऑफिसमधले कलिग आहेत. मी मिस्टर केतन नाव आहे त्यांचं. ते जस्ट मला सोडायला आलेले, मग मी कॉफी ऑफर केली होती त्यांना, just as a guest. Senior आहेत मला ते. शब्दांची जुळवाजुळव करत ती कशी तरी बोलत होती आणि ती चक्क त्या व्यक्तीसमोर केतनला अहो जाहो करत होती, जे की केतनसाठी फारच शॉकिंग होतं. ओ, सिनियर आहेत तर, ओके. हो, hello sir, myself Ketan. Ketan स्वतःहून पुढे येत हात पुढे करत म्हणाला. हॅलो. केतनचा हात हातात घेऊन ते म्हणत पुन्हा कियाराकडे वळले. आता तू इथंच काय थांबलीयेस आणि हे कसले कपडे घातलेत कियारा, जा आधी चेंज करून ये. हो, आलेच, ती गडबडून म्हणाली. तिची उडालेली धांदल सरळ सरळ दिसत होती. ती निघाली एवढ्यात त्यांनी तिला पुन्हा थांबवलं. एक मिनिट थांब, माझी ओळख करून देणार नाहीस का यांना? तशी कियारा थांबली खरी, पण तिच्या चेहऱ्यावरचे रंग चांगलेच उडालेले.
काय खुलासा होईल आता? तो नक्की तिचा बॉयफ्रेंड आहे, भाऊ आहे की आणखीन तिसरा कोणी? कळेल पुढच्या भागात. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.